तर मनोज जरांगे यांचा ताफा मुंबईकडे निघाला आहे. मराठा आंदोलक आंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. जरांगे आणि मराठा आंदोलकांचा पहिला मुक्काम हा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी म्हणजेच जुन्नरमध्ये असेल असं सांगण्यात आलं. यावेळी जरांगेंचं शिवजन्मभूमीमध्ये जंगी स्वागत केलं जाणार आहे. ज्यावेळेला जरांगे या ठिकाणी पोहोचतील त्यावेळेला जंगी स्वागताची तयारी जुन्नरकरांनी सुरू केली आहे. त्यानंतर जुन्नर, राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी आणि चेंबूर असा प्रवास करत हा मराठा मोर्चा अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानामध्ये पोहोचणार आहे. तर एकोणतीस तारखेला आझाद मैदानामध्ये जरांगे उपोषणाला बसणार आहेत.
सकल मराठा बांधवांच्या वतीनं आणे पठार भाग म्हणतो आमचा, त्या भागात जोरदार स्वागताची तयारी झालेली आहे. अगदी आणे पठार भागापासून पेमदरा, आणे पठार तर ते डायरेक्टली आळेफा बेल्हे, आळेफाटा, ओतूर आणि बनकर फाटा मार्गे जुन्नरला मुक्कामाला येणार आहेत. सगळ्या ठिकाणी जय्यत तयारी झालेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा जी काही हॉटेल्स आहेत, लोकांची घरं आहेत, छोटे मोठे हॉल आहेत, लग्नाची कार्यालय आहेत, या सगळ्या ठिकाणी सकल मराठा बांधवांची व्यवस्था राहण्याची, खाण्याची, नाश्त्याची, पाण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे.